आज युवासेनेच्या माध्यमातून इथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे मला वाटत कुठल्याही पक्षामध्ये युवकांची संघटना आणि जिल्हा जिल्ह्यात कार्यक्रम आणि युवकांना संधी देण्याचं काम व्यासपीठ देण्याचं काम कोण करत असेल तर पूर्वीची तुम्ही करताय आणि हे जिल्ह्या जिल्ह्यात करताय म्हणून प्रथमच पुढच्या करतो कारण का युवकांना फक्त युजअर थ्रो याच्या पलीकडे राजकारणामध्ये किती संधी मिळते हा संशोधनाचा भाग आहे आपण त्यांना संधी देण्याचं काम करताय त्यांना पद देण्याचं काम करताय समाजामध्ये स्थान देण्याचं काम करताय आणि युवकांच्या या संघटनेच्या माध्यमातून हे किती मोठं कार्य आहे ते तुम्हाला कदाचित दास कळणार नाही जसं आता राजन साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये उल्लेख केला की ते विद्यार्थी परिषदेपासून ते आतापर्यंत आणि असे अनेक त्यांनी नावही घेतलं जिजी उपरकर असतील तेरी साहेब असतील हे सगळे त्या विद्यार्थी संघटनेपासून त्यांनी सुरुवात केली मी स्वतः जेव्हा राजसाहेब भारतीय विद्यार्थी सेनेचे से प्रमुख होते तेव्हा मी मुंबई युनिव्हर्सिटीचा स्टुडंट होतो तेव्हा सिनेटच्या निवडणुकीपासून ते बाकी सगळं झेंडे लावण्यापासून सगळं आपण शिवसेनेमध्ये केलेलं आहे आणि तोच खरा पाया असतो आता काय सोपं झालंय कुठल्या नेत्याला फोन केला साहेब कोणतरी काहीतरी पाहायचे आचार्य हे आहे ते अँब्युलन्स आए, पाठवा आता सोपं झालंय तेव्हा असं काय नव्हतं तेव्हा महिने महिने ते नेते ने दिसायचे नाही पण नेत्यांच्या प्रेमापोटी रोज काम पक्षाचं व्हायचं हो अशी संघटना त्याचं नाव म्हणजे शिवसेना म्हणजे झेंडे लावण्यामध्ये पण एक वेगळा आनंद असायचा स्वर्गीय बाळासाहेबांचा सा दसरा मिळावा म्हणजे झेंडे लावायची शरी आहे ते रात्री बसून ते काठ्या काढायच्या त्याची सालट काढायची या झेंड्याला बॉर्डर लावायची सोनेरी काय वेगळी मजा होती एकोपा ते दिवस ज्यांनी बघितले ना त्यांना सोपं काहीच मिळालं नाही ज्यांनी संघर्ष बघितला पूर्वेजीच्या वडिलांनी असेल माझ्या वडिलांनी असेल त्यांनी संघर्ष बघितला ना त्यालाच तरी शिवसेना मिळत काय काय करावं लागलं तेव्हा तर आम्हाला आम्ही पूर्वेची सिनेटची निवडणूक लागली तर चर्चगेटला समोर समोरच्या ऑफिस असायचं आम्ही आर एच हंड्रेड वगैरे घेऊन बाहेर बाईक अशा लावायचं समोरचा यायचाच नाही नाकेबंदी चक्काजाम तेव्हा मजा यायची करायला तेव्हा काहीतरी आपण पक्षासाठी करतोय काहीतरी आपल्या संघटनेसाठी करतोय काहीतरी तेव्हा तर बाळासाहेब आता काहीतरी स्वर्गीय बाळासाहेबांसाठी करतोय ही भावना घेऊन ही अनेक तरुण ही तरुणांची संघटना होती आमचे राणेसाहेब जेव्हा शिवसेनेत उतरले तेव्हा त्यांचं वय सोळा होतं फॉर्म भरायचं वय अठरा होत त्यांनी अठरा वर्षाचं तरी पकडला त्याचं नाव नारायण राणे केलं आणि बाळासाहेबांचा धंदा होत होता तेव्हा मुंबईमध्ये तेव्हा डाव्याचा मोठा पकड मोठी पकड तेव्हा डाव्यांची होती त्यामध्ये शिवसेना उभं करणं त्यामध्ये या तरुणांना एकत्र करणं समाजामध्ये जो तरुण फेकला गेलेला होता त्याला प्रवाह आणि सगळ्यांच्या कपाळाला धुलाल लावणं हो हे जर कोणी केलं असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे एवढं सोपं ही संघटना अशीच नाही उभी राहिली अनेक लोकांचे त्याग आहे रक्त सांडलेलं आहे घाम सांडलेला आहे अशी ही संघटना उभी राहिली कालांतराने कोणतरी नगरसेवक झाला कोणतरी आमदार झाला कोण खासदार झाले कोण मंत्री झाले पण शिवसैनिकांची भाषा बघावी बाळासाहेब त्यांनी उदाहरण सांगायचे शिवसैनिक अर्धा वळखायचा असेल तर त्याच्या भाषेवरून रस्त्यावर कुठे जरी काय दुखापत झाली पहिला धावणारा म्हणजे शिवसेने अँब्युलन्स बनवणारा पहिला शिवसेने मदतीला धावणारा पहिला शिवसेने अशी संघटना बाळासाहेबांनी तेव्हा उभी केली तेव्हा हे सगळे साधारण तरुण साधारण दिसणारे तरुण तुमच्या आमच्या सारखे तरुण कोण मंत्री झाले कोण आमचे साहेब तर राज्याचे मुख्यमंत्री झाले ते नेहमी एक किस्सा सांगतात की कि मुख्यमंत्री मी कसा झालो आणि मला फक्त मुख्यमंत्री बाळासाहेब ठाकरेच कसे करू शकले ते नेहमी एक किस्सा सांगतात की कि मनोज जोशी सर मनोहर जोशी सर हे उतरणार होते काही कारणांमुळे आणि नंतर पुढचा मुख्यमंत्री कोण म्हणून प्रमोद नवरकर साहेब होते सुधीर जोशी साहेब होते बाळासाहेब आले त्यांनी सगळ्यां सगळ्या शिवसैनिकांसमोर त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि निघून गेले बाळासाहेब आले दोन तीन पाच मिनिटं बोलले आणि निघून गेले नंतर बाळासाहेब जेव्हा घरी पोहोचले तेव्हा मला वाटतं सुधीर जोशी सरांनी किंवा मला वाटतं प्रमोद नवरकर साहेबांनी त्यांना फोन केलं साहेब तुम्ही सांगितलं मुख्यमंत्री बदलायचं आहे पण करायचं कोण हेच नाही सांगितलं हो नारायण राणे करू हे फक्त शिवसेनेत होऊ शकत हे फक्त शिवसेनेत होतं का जो आहे ना आणि उत्स्फूर्त नारायण राणेंना ता करून टाका हे जे सांगण्याची पद्धत हे फक्त शिवसेना मध्ये काँग्रेसमध्ये नगरसेवक म्हातारा होतो त्यांची मुलं मोठी ते बाप होतात तो तो विचार जिल्हा प्रमुख पर्यंत बाकीच्या पक्षांचा बोलणार नाही कारण आपण आल्याच मध्ये आहे ना कार्यक्रम जरी तुम्ही कशाला सांगायला पाहिजे मला माहिती आहे पण शिवसेनेसारखी संघटना नाही मी पूर्वेची नेहमी म्हणतो की एकोणीसशे नव्वद मध्ये राणे साहेबांना धनुष्यबाण या चिन्हावर ते पहिल्यांदा या मतदारसंघामध्ये आमदार झाले होता तेव्हा आणि माझ्या आयुष्याच्या दुसऱ्या इनिंग मध्ये मला धनुष्यबाणच मिळालं आणि आमदार झाले भाग्य हे मला मिळालं हे मी शब्दामध्ये सांगू शकत नाही आणि म्हणून संघटना वाढवत असताना संग्राम साळस्कर असतील आमचा वानावकर सागर आणि आमची सगळी टीम स्वरूपची आणि सगळी टीम आमचा साई आणि सगळे संघटना बांधताना संघटनेसाठी वेळा कोण आहे त्याला शोधा जो काम शोधाला आलाय ना त्याला शोधू नका तो उद्योजक पण आलाय तुझं नाही सांगत आहे ऑलरेडी होतस ना उद्योजक झाला तर चांगलीच गोष्ट आहे पण जर तो उद्योगी असेल तर त्याला आताच शोधा संघटना पाच जणांची असू दे पण ती शिवाभावाची असू दे वाघांची असू दे कोणाला घाबरणारी नसू दे अशी संघटना म्हणजे शिवसेना लक्षात ठेवा कोणाला काय पाहिजे कोणाला काय पाहिजे म्हणून नाही हो त्या काळामध्ये लोकांना वडापाव मिळत नव्हते आता तो सस्पेन्शनच्या गाड्या आल्या तेव्हा पाट्यांच्या गाड्या नव्हत्या तेव्हा आम्हाला गावाकडे वरवड्यामध्ये येणार घ्यायला अठरा एकोणीस तास लागायचे दोन दिवस थांबायला लागायचे आम्हाला वाटायचं खेड आमचं गाव आहे कारण का दोन दिवस खेड मध्ये थांबायला नंतर कळलं नाही गाव पुढे सतरा अठरा तासानंतर रस्ते नाही मातीचे रस्ते अशी शिवसेना एकोणीसशे नव्वद मध्ये जे आमदार इकडे निवडून गेले ना ते तसे निवडून गेले त्यांच्याकडे काही नव्हतं राणेसाहेब जेव्हा या मतदारसंघात आले कणकवलीच्या अठरा दिवस अगोदर आले आणि शिवसैनिकांनी तेरी साहेबांसारख्या आणि बाकी बाकीच्या असंख्य शिवसैनिकांनी अठरा दिवस अगोदर आलेल्या उमेदवाराला आमदार केला आणि नंतर तेच नारायण राणे राज्याचे मुख्यमंत्री झाले एक एवढं मोठं कार्यकाल कार्यकर्त्यांनी केलं काल पण बोललो एकटा माणूस काय करू शकत नाही कार्यकर्ता कसा आहे ना त्याच्यावरती नेता ठरतो एकटा नेता कसा आहे त्याच्याने काय फरक पडत नाही तुम्ही कसे आहात तुम्ही समाजामध्ये कसे जाता तुम्हाला समाजामध्ये आपुलकी आहे की नाही तुमचं कोण चांगलं आहे बोलत आहे की नाही हे जर कोण बोलत असेल ना तरच ते आम्हाला मत टाकणार तुम्हाला मत टाकणार जर तुम्हीच नको असाल ते आम्हाला काय तुम्हालाही काय करणार नाही तुम्हालाही वाईट टाकणार संघटना बांधायची असेल तर ती अशी नाही जीवा भावाची कोणाला तरी मध्ये त्रास झालाय ना तर दोडा मार्गातून गाड्या निघायला पाहिजे कुठल्या आदेशाची वाट बघायची गरज नाही तेव्हा कुठून कुठून गाड्या यायच्या एक प्रसंग आला आमच्याच घरावर एक प्रसंग आला तेरीसाहेबांच्या घरावर प्रसंग आला अख्ख्या महाराष्ट्राची शिवसेना सिंधुदुर्गात होती प्रसंग दोन दोन तीन शिवसैनिकांवर हो आला राणेसाहेबांवर आला आमच्या घरावर हो आला पण संघटना कुठली आली अख्खी राज्यात थांबले किती दिवस बावीस दिवस काँग्रेस त्याच्यामध्ये केली साहेबांचं घर होतं एक आमचं होत तेव्हा सगळी जी संघटना उतरली मोरी डोंगरीला वाटत सभा झाली सर्वात मोठी सभा जर कुठे झाली असेल सिंधु르गाच्या इतिहासामध्ये आहे ती मोडी ढोडीला या घटनेनंतर झाली अनेक लोकांनी जेल भोगले ही अशा संघटनेचे कार्यकर्ता होत आपण लक्षात ठेवा ही काय रेडी गवळी संघटना नाहीये तुम्हाला काय मिळेल सत्यमध्ये आपण भागीदार आहोत म्हणून तुम्हाला इथे वाव आहे अशातला भाग नाही इकडे मला तिकीट मिळालं पण घासावीला की लक्षात ठेवा हे काय ساده सोपं काम नाही संघटनेचं काम करत असताना युवक संघटना असेल ती सुद्धा बेसिक मध्ये तुम्ही येणार ती सुद्धा तुम्ही कुठल्या तरी निवडणुकीमध्ये उतरणार आज दोन आमदार आमचे पूर्वेची मेहनत आम्हाला तेवढीच करावी लागते सन्मानी दीपकजी केसरकर तिकडे आपला किल्ला लढवत आहेत तिकडे निलेश राणे किल्ला लढवत आहेत आणि हे सगळे वाघ आमच्या समोरचे किल्ला लढवत आहेत आम्ही शिंदेसाहेबांना शब्द दिलायचे संघटना जीवाच्या पलीकडे जपणार आहे जीवाच्या पलीकडे आणि वाढवणार अशी की समोर कोणा बघणार नाही शिवसेनाच आली पाहिजे आणि शिवसेनाच वाढली पाहिजे अशी संघटना आम्हाला वाढवायची म्हणून समोर कोणा बघू नका तुमच्यामध्ये जिद्द असेल तुमच्यामध्ये जर काहीतरी पक्षासाठी करायची धमक असेल तर मैदानात उतरल्याशिवाय पर्यायने लक्षात ठेवा आज साहेबांना आपली गरज आहे शिंदे साहेबांनी आपल्याला शिवसैनिक बनवलं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हणायचे ना अरे सर्वात मोठं पद हे शिवसैनिकाचं आहे त्याच्यापेक्षा मोठी पदं कुठे माझ्या आयुष्यातून शिवसैनिक म्हणून माझ्याकडून कोण काढून घेणार नाहीये बाकीची सगळं पदं येऊन जातील पण शिवसैनिक पद तुमच्याकडून कोण काढून घेऊ शकणार नाही तुम्ही जमिनीवर जाताना तुम्ही रस्त्यावर फिरताना तुम्ही गाडीमध्ये जाताना तुम्ही शिवसैनिक पहिल्या आणि बाकी सगळे तुम्हाला जी काय पदं मिळाली मी पण आमदार नंतर पहिला शिवसैनिक ही भावना घेऊन जर तुम्ही मैदानात उतरला असाल तर या पक्षाला शंभर टक्के चांगले दिवस आलेच आहेत ह्याच्याहून चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही पण जेवढी जबाबदारी आमच्यावर आहे आम्ही तिकड आहोत ना उतरतो ना आम्ही मैदानाला कोणाची हिंमत आहे निलेश राणे समोर शिवसेनेबद्दल एक शब्द काढायची सभागृहात असू दे किंवा सभागृहाच्या बाहेर तुटून म्हणजे तुटूनच पडणार आम्ही त्याला म्हटलं अशा संघटनेमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल शिंदे साहेबांचा सा तुम्हाला वेळ असेल अरे त्या माणसाने आपल्याला शिवसेना दिली अजून काय देणार आहोत कशासाठी आपण थांबलेलो आहे एक घर बाजूला दोन घर त्याच्या मागे तीन घर घरा ना शिवसैनिकांची घरं एक एकच घर करायचं आहे जर भारतीय जनता पक्षामध्ये सन्मान्य अमित शहा साहेब पाच दूध सांभाळू शकतात ते देशाचे केंद्रीय मंत्री आहेत ते आज देखील पाच दूध सांभाळतात गुजरातमध्ये तर तुम्ही आणि आम्ही कोण तुम्ही एक एक बुथ सांभाळा पाच पाच घरं सांभाळा ती शिवसैनिकांची करा तिथे झेंडे शिवसेनेचे लागले पाहिजे तिथे कॅलेंडर बाळासाहेब ठाकरेंचे लागले पाहिजे अशी संघटना आपल्याला उभी करायची लक्षात ठेवा आज फक्त दोन आमदार सिंधुदुर्गामध्ये आहेत म्हणजे आपलं काम सोपं झालं असं अजिबात नाही संघर्ष कुठे संपलेला नाही निवडणुका तोंडावर हो आहे कुठल्याही आदेशाची वाढ बघू नका आज जसं आम्हाला इकडे आल्यानंतर एक वेळ झाला की नाही शिंदे साहेबांसाठी सगळं करायचं सा, शिवसैनिकांसाठी करायचं तसं वेळ तुमच्यात असेल तर ही संघटना जीवा भावाची उभी राहील आणि अशी उभी राहील नुसती उभी राहणार नाही चारी बाजूला पसरल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांना भीती कुठे वाटत असेल तर ती शिवसेनेचीच वाटली पाहिजे अशी संघटना तुम्ही उभी करा पण त्याच्या अंगावर जाऊन नाही प्रेमाने त्यांना वाटलं पाहिजे या माणसांनी या पक्षाने प्रेमाने लोकांना जवळ केलेलं कोणावरही लोकांना अन्याय होईल लोकांवर अन्याय होईल असं काही करू नका चांगली संघटना आपण उभी करूया प्रवीण कुर्लेशी आपण आलेला आहात रत्नागिरी पासून त्यांनी रायगड पासून हा सगळा दौरा आपल्यासाठी इकडे आखलेला आहे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो असाच वेळ आपण तुम्ही इकडे दे देत राहा सन्माने प्रताप सरनायकांनी आपल्या वडणारी मी फक्त एक पत्र देणार नाही त्यांनी मी पाच मागितलं होतं त्यांनी दहा दिली बस ग्रामीण भागामध्ये एस टी आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये ही व्यवस्था फार मोठी व्यवस्था मानली जाते मी आताच सरनाईक साहेबांना भेटलो मी जे जे सांगितलं साहेब इकडे बस डेपो करायचं कुडाळला साहेब ते बारामतीच्या धर्तीवर झाला पाहिजे असं काहीतरी बघा तर अधिकाऱ्यांना सांगितलं निलेश म्हणतोय बारामतीच्या धर्तीवर झाला पाहिजे तर बारामतीपेक्षा चांगलाच झाला पाहिजे कुडाळ अशा सृष्टीने सरनाईक साहेबांनी दिल्या मी मनापासून त्यांचे आभार मानतो तुमचे आभार मानतो आणि तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला मनापासून भाऊ म्हणून शुभेच्छा देतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव